जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शहरातील अनेक नागरिक आणि छोटे मोठे व्यावसायिक, हातगाडी चालक आपल्याकडे जमा होणारा सर्व प्रकारचा कचरा महानगरपालिकेच्या घंटागाडीत न टाकता रस्त्यावर, गटारीत तसेच उघड्यावर टाकत असल्याचं, त्याचबरोबर काही नागरिक बांधकामाचं साहित्य रस्त्यावर टाकत असल्याचं महापालिका प्रशासनाच्या निदर्शनास येत आहे. ही गंभीर बाब लक्षात आल्याने आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी अशा बेजबाबदार नागरिक आणि व्यावसायिकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश आरोग्य विभागास दिलेत. या अनुषंगाने महानगरपालिका आरोग्य विभागाकडून बांधकाम साहित्य रस्त्यावरच टाकल्याबद्दल अशोक पारख या नागरिकास 1000 रुपये इतका दंड आकारण्यात आला. तसेच उघड्यावर कचरा टाकल्याबद्दल दामोदर जासू या नागरिकास 180 रुपये आणि समाधान इडली या व्यावसायिकाला 500 रुपये इतका दंड आकारण्यात आला. शहरातील नागरिक तसेच व्यावसायिकांनी आपल्याकडे जमा होणारा सर्व प्रकारचा कचरा महानगरपालिकेच्या घंटागाडीतच टाकावा. इतरत्र कचरा टाकलेला आढळून आल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्याकडून देण्यात आला. अशी माहिती जनसंपर्क विभाग प्रमुख नितीन बणगे यांनी दिली आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.